Good morning student, welcome to my channel I C I C coaching classes मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, मी आपणास शिकवत आहे how to speak in English, इंग्लिशमध्ये कसं बोलावं यासाठी छोटे छोटे वाक्य देत आहे. त्या वाक्याची तुम्ही चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा. आजच्या प्रॅक्टिस सेशनमधलं पहिलं वाक्य आहे मी शिक्षक असेन. हे जे वाक्य आहे हे मराठीमध्ये आहे, हे आपल्याला इंग्रजीमध्ये कसं होतं तर ते आपल्याला बनवायचं आहे. मी शिक्षक असेन, त्याचं आपल्याला इंग्लिशमध्ये बनवायचं. तर मग याचा विचार करावा लागतो की हे वाक्य आपलं कोणत्या काळामधलं आहे, तर हे वाक्य आपलं भविष्यकाळामधलं आहे. म्हणून आपल्याला सुरुवातीला काय करावं लागणार, आपल्याला कर्ता, कर्ता कोणता दिलेला आहे, मी. मी म्हणजे I, I shall be, I shall be a teacher, I shall be a teacher, I shall be a teacher. हे झालं वाक्य आपलं. तर आता भविष्यकाळी हे जे शाल आणि विल हे दोन क्रियापदं आहेत, हे सहाय्यकारी क्रियापदं दोन आहेत, हेल्पिंग व्हर्ब शाल आणि विल हे आपण वाक्यात वापरत असतो. तर शाल कधी वापरायचं आणि विल कधी वापरायचं, तर हा नियम तुम्ही लक्षात ठेवला पाहिजे. शाल आणि will, शाल जे आहे शाल कधी वापरायचं आणि विल कधी वापरायचं. शाल आणि विल हे वापरण्याबाबतीमध्ये एका वर्गामध्ये झालेला तुम्हाला एक छोटासा जोक सांगतो मी तुम्हाला त्याच्यातला, की एक वेळेस काय झालं होतं की मी हे शिकवत असताना शाल कधी वापरायचं आणि विल कधी वापरायचं, तर हे मी ज्यावेळेस विचारत मुलांना विचारत होतो तर त्याच्यातला एक कधीही न प्रश्नाचे उत्तर देणारा मुलगा म्हणतो की सर मी सांगतो की शाल कधी वापरायचं. तर मी म्हणलं ठीक आहे बाबा, तू शालच का सांगतो, विल पण सांग ना. नाही म्हणून मला शाल माहीत आहे म्हणलं कधी वापरतात, तर म्हणलं बरं सांग. ते म्हणलं सर ज्यावेळेस थंडी वाजू लागली त्यावेळेस शाल वापरायची. अरे वा म्हणलं, चांगलं उत्तर दिलंस म्हणलं तू. पण शाल आणि विल तर हा झाला जोक, परंतु शाल आणि विल हे कधी वापरले जातात, हे फक्त आय कर्ता आय आणि वी हे दोन कर्ते असतील त्यावेळेसच याच्यासमोर कोणतं वापरलं जातं सहाय्यकारी क्रियापद, शाल वापरलं जातं. आणि बाकीचे सर्व जे कर्ते असतात नाम, सर्वनाम, विशेषण, विशेष नाम हे सर्व जे काही नामं असतील तर त्यावेळेस आपण त्यांच्यासमोर काय वापरत असतो? विल हे सहाय्यकारी क्रियापद वापरत असतो. मग तुम्ही हे कटाक्षानं लक्षात ठेवा, शाल आणि विल कधी वापरलं जातं. शाल फक्त दोनच कर्ते असताना, आय आणि वी. आय म्हणजे मी आणि वी म्हणजे आम्ही, ही दोन कर्ते असताना तुम्ही शाल वापरा आणि बाकीचे सर्व कर्ते असताना तुम्ही कर्त्याच्या नंतर विल वापरू शकता. They will, he will, she will, it will, त्याचबरोबर Rama will, Shyama will, Sita will असं तुम्ही बनवून, असं शब्द वापरून तुम्ही ते वाक्य बनवू शकता. मग मी शिक्षक असेन, I shall be a teacher. दुसरं वाक्य, तू शिक्षक असशील. तू शिक्षक असशील म्हणजे ही पुढच्या याच्यामध्ये घडणारी क्रिया आहे. मग आता काय येईल? आता यू सा यू येईल, यू. आता सहाय्यकारी क्रियापद कोणतं येईल? Will. You will be a teacher. तू शिक्षक असशील. तू शिक्षक असशील. You will be a teacher. You will be a teacher. Number three, तुम्ही शिक्षक असाल. तुम्ही शिक्षक असाल. तुम्ही शिक्षक असाल. आता बघा, हे भविष्यकाळातलं वाक्य असून हे कसं आहे? कर्ता हा अनेकवचनी आहे. You will be a teacher, you will be teachers. मग असं होईल, you will be teachers. हे जे कर्म आहे टीचर, तर याला काय लावावं लागतं आपल्याला? अनेकवचनी करण्यासाठी यस प्रत्यय लावावा लागतो. त्यावेळेस हे वाक्य अनेकवचनी होऊन जातं. नंबर चार, तो शिक्षक असेल. तो शिक्षक असेल. तो शिक्षक असेल. तर यामध्ये सुद्धा आपल्याला याचा सुद्धा इंग्रजीमध्ये आपल्याला बदल करायचा आहे. तर तो, तर तोसाठी कोणता आपण शब्द वापरतो? ही. ही. आता सहाय्यकारी क्रियापद, helping verb, will, will be, will be a teacher. एक वचनी असल्यामुळं आपण अ वापरणार, अ टीचर. इथं एस प्रत्यय लागेल का? नाही. का लागणार नाही? तर हे कर्म जे आहे तर हे एक वचनी आहे आणि एक वचनी असतं तर आपल्याला एस प्रत्यय लावून अनेक वचन करावं लागलं असतं. नंबर पाच, ती शिक्षिका असेल. ती शिक्षिका असेल. आता ती, C S H E, she म्हणजे ती, she will be, will be a teacher, ती शिक्षिका असेल. नंबर सिक्स, ते शिक्षक असेल. ते शिक्षक असेल. आता याच्यामध्ये तो पुरुष आहे का स्त्री आहे हे इंडिकेट केलेलं नाही, दाखवलेलं नाही, त्यामुळं आपल्याला याच्या याच्याऐवजी कोणतंही सर्वनाम वापरायला आपल्याला कोणता शब्द वापरायला लागेल? इट म्हणजे ते. It will be, it will be a teacher, ते शिक्षक असेल. नंबर सेवन, आम्ही शिक्षक असाल. आम्ही शिक्षक असाल. आम्ही, we, we will be, we shall be, we shall be. We आणि आय आणि वी यासाठी कोणता सर्वनाम वापरलं जातं? आपलं सहाय्यकारी क्रियापद shall be. We shall be teachers. हे कर्म कसं आहे? अनेकवचनी आहे. ते शिक्षक असतील. ते शिक्षक असतील. आता ते हे अनेकवचनी आहे म्हणून काय वापरणार? इथं कोणता शब्द येईल? They. They will be, they will be teachers.
They will be teachers. मूल शिक्षक असेल. मुलगा शिक्षक असेल. मुलगा शिक्षक असेल. मुलगा शिक्षक असेल. मुलगा शिक्षक असेल तर हे कसं होईल? मुलगा boy, boy will be a teacher. मुले शिक्षक असतील. मुले शिक्षक असतील. मुले शिक्षक असतील. आता हे एकापेक्षा अनेक वचनी वाक्य आहे. हा हा जो कर्ता आहे तर तो अनेक वचनी आहे, म्हणून boys will be, boys will be teachers. तर हे अशा पद्धतीनं आपण भविष्यकाळातील वाक्ये तयार करत असतो. तर यामध्ये तुम्हाला लक्षात ठेवण्याची एक बाब आहे, शाल कधी वापरायचं आणि विल कधी वापरायचं. तर शाल कधी वापरणार मग तुम्ही? ज्या ज्यावेळी वाक्यामध्ये कर्ता म्हणून आय आणि वी ही दोन शब्द येतात, ही दोन सर्वनामं येतात, त्यावेळेस त्यानंतर आपण शाल बी वापरायचा आणि बाकीचे सर्व कर्ते असतील, म्हणजेच you, he, she, it, we, they, boys वेगवेगळे नामं असतील तर त्यावेळेस तुम्ही काय वापरणार? विल हा हे हेल्पिंग व्हर्ब वापरणार. अशा पद्धतीनं तुम्ही वाक्यांची प्रॅक्टिस करा. या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. Thanks for watching.